नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सचिव संजय कांबळे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट, नवदाम्पत्यास दिले आशीर्वाद. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संजय कांबळे यांची कन्या ऐश्वर्या हिचा मंगल परिणय कार्यक्रम 3 मार्च 2024 रोजी पार पडला. या विवाह समारंभास केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले हे उपस्थित राहणार होते. तसा निरोपही त्यांनी कांबळे यांना दिला होता. कांबळे यांनी लग्नपत्रिकेत नामदार आठवले यांच्या उपस्थितीत विवाह समारंभ होणार असल्याचे छापले होते. परंतु अचानक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आयोजित केल्याने दिनांक 3 मार्चच्या कांबळे व पाखरे यांच्या मंगल परिणय सोहळ्यास नामदार आठवले हे उपस्थित राहिले नाही. त्यामुळे त्यांनी आज कवठे महांकाळ येथील पक्षाच्या उद्योजक मेळाव्याच्या निमित्ताने संजय कांबळे यांच्या निवासस्थानी भेट देऊन नवदाम्पत्यांना शुभाशीर्वाद दिले. याप्रसंगी संजय कांबळे व त्यांच्या परिवाराच्या वतीने नामदार आठवले यांचा यथोचित असा सन्मान करण्यात आला. यावेळी रिपाईचे कांबळे परिवाराच्या वतीने फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. यावेळी राजू कांबळे, हर्षवर्धन कांबळे, दरिकांत कांबळे, आम्रपाली कांबळे, रिपाईचे जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, विनोद कांबळे, नवदाम्पत्य स्वप्नील व ऐश्वर्या, सुभाष पाखरे, मंजू मोगले, शांतीलाल औसवाल यांच्यासह रिपाईचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रिपब्लिकन पक्षामध्ये सुरुवातीला आले होते, मुंबईमध्ये राहायला होते. आणि मी त्यांना सुचवलं की तुम्हाला जर राजकारणामध्ये यशस्वी व्हायचं असेल, निवडणूक लढवायची असेल आणि जिंकायचं असेल तर जतमध्ये जाऊन राहा. आणि ते या ठिकाणी येऊन राहिले. त्या स्थानिक राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये त्यांनी भाग घेतला. आपले जगताप साहेब वगैरे या ठिकाणचे नेते आहेत, त्यांच्यासोबत ते राहिले. आणि नंतर ते बीजेपीमध्ये आले, पण ते आमदार या ठिकाणचे झाले, ते मंत्री झाले. इथं संजय कांबळे हे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहेत. त्यांची मुलगी ऐश्वर्या, ऐश्वर्या म्हटलं की आपला अमिताभ बच्चनचा मुलगा अभिषेक बच्चन, म्हणजे अभिषेक बच्चन आणि ऐश्वर्या आणि ऐश्वर्या आणि स्वप्नील, स्वप्नीला इंजिनियर आहे, ऐश्वर्या MSc B.Ed आहे. तिला कुठेही चांगल्या पद्धतीची एखाद्या ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेजमध्ये नोकरी लागेल. आणि दोघांचा जो इंटरकास्ट जरी म्हणजे इंटरकास्ट मॅरेज हे दलित आणि सवर्ण असं असतं, पण दलित समाजामध्ये ही जे आपण सगळे लोक आहोत, आपण सगळे दलित आहोत, पण दलित समाजामध्ये महाराष्ट्रामध्ये 59 जाती आहेत. साऱ्या देशामध्ये जवळजवळ 1200 जाती शेड्यूल कास्टच्या लिस्टमध्ये येतात. आणि हा विषय माझ्या समाज कल्याण खात्याचा आहे, सामाजिक न्याय खात्याचा आहे. त्यामुळं शेड्यूल कास्टमध्ये सुद्धा मी अनेक वेळेला भूमिका मांडलेली आहे की आपण इतरावर टीका करण्यापेक्षा शेड्यूल कास्टमधल्या ज्या जाती आहेत त्यांच्यामध्ये विवाह होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याप्रमाणे हा विवाह बौद्ध समाज आणि चर्मकार समाज असा हा विवाह झालेला आहे. अत्यंत चांगली गोष्ट आहे, समाजाला दिशा देणारी गोष्ट आहे. आणि माझ्या मंत्रालयाच्या वतीनं 2.5 लाख रुपये आम्ही ते देतो, पण ते दलित आणि सवर्ण असं असेल तर ते मिळतात. ठीक आहे, पैशाचा विषय नाही, परंतु हे लग्न, या लग्नाला मी येणार होतो. अनेक दिवसापूर्वी ही डेट मी दिली होती आणि 3 तारखेला रविवार होता आणि अचानक 3-4 दिवसापूर्वी प्रधानमंत्र्यांकडून मेसेज आला आणि या 5 वर्षामधली शेवटची जी कॅबिनेटची मिटिंग आहे, मंत्री परिषद आहे, ही जवळजवळ सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 6-6:30 वाजेपर्यंत जवळजवळ 8-8.5 तासाची मिटिंग होती. आणि त्यामुळं या ठिकाणी पोचणं अत्यंत म्हणजे पोचणं अशक्य होतं. पण संजयला मी सांगितलं, संजयने ऐकलं की मिटिंग आलेली आहे तर काय त्याला इलाज नाही आहे, त्यामुळं 3 तारखेला काय मला या ठिकाणी येता आलं नाही. पण मी आश्वासन दिलं होतं की 18 तारखेला कवठे महांकाळला मी ज्यावेळेला येणार आहे त्यावेळेला नक्की मी आपल्या जतमध्ये मी येईन आणि स्वप्नील आणि ऐश्वर्याला तो भेटेन, तुमच्या कुटुंबाला तो भेटेन. आणि आज या ठिकाणी मी आलेलो आहे, तर मी या ठिकाणी ऐश्वर्या आणि स्वप्नीलला मी माझ्या वतीने, मी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून, सामाजिक न्याय खात्याचा राज्यमंत्री म्हणून, आंबेडकरी चळवळीमधला, क्रांतीच्या चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी दोघांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं वैवाहिक जीवन अत्यंत आनंदाचं हो अशी अपेक्षा व्यक्त करत असतो.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.